माननीय विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रम शाळा वाघेरा में आपका स्वागत है. जय हिंद श्रीमान.
सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक आदरणीय नितीन पवार सरांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना आपल्या या वाघेरा आश्रमशाळेच्या प्रांगणामध्ये आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाचा महोत्सव संपन्न होत आहे. त्यासाठी उपस्थित आजच्या प्रमुख अतिथी आदरणीय रंजना पाटील मॅडम, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे कार्यकारिणी सदस्य तथा आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मधुकर फटांगरे सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व ग्रामस्थ.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ ध्वज के शुरू शुरू कर.
आणि तो ज्याचे प्रतीक आहे त्यास सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो. प्रतिज्ञा करते.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा जय जवान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की. अटूट सावधान, अटूट विश्राम, अटूट सावधान. जगह पे कदमदान शुरू करेंगे, शुरू कर. आगे चल. सामने हिम्मत.
ऑल ट्रूप विश्राम, ऑल ट्रूप सावधान. मी स्काउट गाईड पथकातर्फे सहर्ष स्वागत कर करीत आहे. Scout guide claps go, scout guide special claps go, scout guide कबूतर क्लॅप्स गो. ऑल ट्रूप विश्राम, ऑल ट्रूप सावधान. स्काउट गाईड प्रार्थना सुरू होंगे.
भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारे ध्यान में आओ प्रभु आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना, दो प्रेम की गंगा दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना।
और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा,
ऊंचा सदा रहेगा झंडा. असे वचन देतो की ईश्वर आणि स्वदेश याविषयीचे कर्तव्य करण्याचा, इतरांच्या उपयोगी करण्याचा आणि स्काउट गाईडचे नियम आचरणात आणण्याचा आटोकाट प्रयत्न करेन. जय हिंद.
आए हो अभी अभी जाना है, आगे जाके क्या करोगे पीछे मुँह खाली एक दो तीन हो गई शाम, जाना है जाने दो, अभी अभी आए हो अभी अभी जाना है, आगे जाके क्या करोगे पीछे मुँह खाली। जय श्रीमान, निशान कराने की अनुमति चाहती हूँ। जय श्रीमान.
मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. या विषयावर मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या पुत्रामुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. प्रत्येक दिवस उगवतो आणि मावळतो आहे, पण याचे आपल्याला काहीच वाटत नाही. पण एक मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. या विषयावर मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या पुत्रामुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. प्रत्येक दिवस उगवतो आणि मावळतो आहे, पण याचे आपल्याला काहीच वाटत नाही. पण एक
जे ड्रिल उस्ताद आहे यांचे, अ, त्यांना सांगेल की खूप मस्त तुम्ही बटालियन ट्रेन केलंय ड्रिल उस्ताद सर. अ, यांना बघून आमच्यामध्ये जोश आला, आला की नाही पण? अ, आणि अ, सगळ्यांनाच बघून एकदम जोश येऊन गेला. मॉर्निंग आमची थोडी शांत चालू होती, सगळ्यांना बघितलं फुल जोश आला. स्पेशली परेड कमांडर खूप जास्त जोश आहे. Thank you so much.
अ, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक आमचे मित्र श्री मधुकरराव फटांगरे आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींना आणि विशेषतः रायडर, तुमच्या तुमच्यामुळे आम्हाला खूप आज जोश यायला लागला, <laughs> त्यामुळे तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमासाठी.
कोणी घोड्यावरून जातं, कोणी उंटावरून जातं, कोणी पळत पळत जातं, कोणी सायकलवरून जातं. पण आपण शाळेमध्ये कशासाठी जातो? तर तिथं ज्ञानाचा प्रकाश मिळतो, आईची माया देणारे शिक्षक मिळतात असे आणि चिंचा आणि बोरं वाटून खाणारे मित्रमैत्रिणी पण मिळतात.